बीडमध्ये आंतरराज्य बालमजूर तस्करीचा धक्कादायक प्रकार हा उघडकीस आलेला आहे. मध्य प्रदेशातील बालमजूर माजलगावमध्ये मेंढ्या सांभाळण्यासाठी आणले जात आहेत अशा प्रकारची माहिती आता समोर येते. मुलांकडून 18-18 तास काम करून घेतलं जात आहे आणि त्यांना अमानुष मारहाण केली जाते असा प्रकार देखील आता समोर आलेला आहे.
या मुलांना फक्त दिवसातून एक भाकर व 2 टाइम जेवण यांना दिलं जात होतं. यांच्याकडून 24 तास काम तर करून घेतलं जात होतंच, जर काम नाही केलं तर यांना मारहाण पण केल्या जात होती. म्हणजे पूर्ण शोषण या मुलांचं या ठिकाणी झालेलं आहे. आणि यामधील जे कोणी तस्करी जी होते त्याच्यामध्ये भरपूर सारे एजंट असू शकतात महाराष्ट्रात, मध्य प्रदेशमध्ये. तर या एजंटला आळा बसणं, यांच्यावर गुन्हा दाखल होणं व जे जे कोणी आरोपी आहेत सर्वांवर गुन्हे दाखल करून यांना या बालमजुरीतून आणि या वेठबिगारीतून मुक्त करणं गरजेचं आहे.
बीडमध्ये आंतरराज्य बालमजूर तस्करीचा धक्कादायक प्रकार हा उघडकीस आलेला आहे. मध्य प्रदेशातील बालमजूर हे माजलगावमध्ये मेंढ्या सांभाळण्यासाठी आणले जात होते आणि या संदर्भातील माहिती पोलिसांना मिळाली आणि या संपूर्ण प्रकाराचा पर्दाफाश झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे. उदय, बीडमध्ये आंतरराज्य बालमजूर तस्करीचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. पोलिसांनी कुणाला अटक केली आहे काय प्रकरणामध्ये?
नक्कीच प्रथमेश, अतिशय धक्कादायक हा प्रकार आहे. या प्रकरणात बालकल्याण समितीचे जे सदस्य आहेत त्यांना याबाबत माहिती मिळाल्यानंतर त्यांनी या मुलांना मदत केली आहे. आता या प्रकरणात गुन्हा देखील दाखल होणार आहे. काय प्रक्रिया होती हे सगळं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु यापेक्षाही धक्कादायक प्रकार म्हणजे आणखी 3 मुलं अशाच पद्धतीने माजलगावमध्ये कार्यरत असल्याचं या मुलांनी माहिती दिली आहे. त्यांची सुटका करणं देखील गरजेचं आहे. तसेच महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश हा जो टप्पा आहे तो या टप्प्यात कोण यासाठी काम करतंय, कोणती टोळी या पाठीमागे आहे हे देखील शोधणं पोलिसांसमोर आव्हान असणार आहे. आणि अशा पद्धतीने महाराष्ट्रात आणखी काही ठिकाणी अशा मुलांना आणलंय का आणि अशा पद्धतीने काम करून घेतलं जातंय का, तर याची कुठेतरी एक सखोल चौकशी करावी अशी मागणी आता या विषयी पुढे येत आहे. प्रथमेश.
नक्कीच उदय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहिती संदर्भात.